आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानच्या वतीने युवा नेते बाळासाहेब पाटोदे यांच्या वाढदिवसानिमित्त जाहीर सत्कार. बहुजन विकास अभियानच्या वतीने युवा नेते बाळासाहेब पाटोदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी त्यांच्या जाहीर सत्कार करून त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार म्हणाले की बाळासाहेब पाटोदे हे सर्व समाजाच्या कार्यामध्ये सातत्याने धावून येतात. महापुरुषांच्या जयंती असो, सामाजिक कार्य असो किंवा विविध उत्सव असो, ते धडाडीने समोर असतात. ते सर्वजन धर्माचे समावेशक नेतृत्व उदगीरला लाभला आहे. हे त्रिशूल बाळासाहेब पाटोदे, अंकुश पाटील, सतीश पाटील माकणीकर सामाजिक कार्यात अग्रेसर असते. त्यांच्या सामाजिक कार्याला आमचा सदैव पाठिंबा असेल असे ते म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे महिला आघाडी प्रमुख ज्योती एकुरकेकर, सुभाष पवार, अमोल सूर्यवंशी, शेख सय्यद, राजकुमार कारभारी, गंगाधर शेवाळे, सुनील पाटील, गोरख वाघमारे, चंद्रकला उदगीरकर, शत्रुघ्न वाघमारे, रावण भोसले, मनोज सोनकांबळे आदी उपस्थित होते.
युवा नेते, आमचे मित्र, आमच्या परिवाराचे सदस्य बाळासाहेब पाटोदे साहेबांचा आज वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. बहुजन विकास अभियानच्या वतीने आणि सर्व धर्माच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी भगवान बुद्धाच्या चरणी, अल्लाच्या चरणी, छत्रपती शिवाजी महाराज चरणी, फुले शाहू आंबेडकर, सेवालाल महाराज, महात्मा बसवेश्वर, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद यांच्या सर्वांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि संयमी व्यक्तिमत्व उदगीर तालुक्यात लाभलंय असं व्यक्तिमत्व सर्वांनी जपून ठेवावं सर्वांना आवाहन करतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पुन्हा एकदा बहुजन विकास अभियान एकुलकेकर परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ते त्रिकुट आहेत, त्रिशूल आहेत, बाळासाहेब पाटोदे असतील, अंकुश ताटपले असतील आणि आमचे सतीश पाटील माकणीकर, हे तिघही अत्यंत चांगले काम उदगीर तालुक्यामध्ये करतायत आणि त्यांच्या चांगल्या कामाला आमच्या सदैव अपेक्षा शुभेच्छा राहतील हे सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.